हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत अशी ही बटाट्याची भाजी. ही खूप बनायला सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. ह्यासाठी लागणारे मसाले मी लसण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपण वाटून घेऊया. आता एका कढाईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. याच्यामध्ये शेंगदाणेचं कूट वापरलं तर छान भाजी होते. हे भाजून झालेले आहेत शेंगदाणे आपले. आता हे आपण याच कढाईमध्ये तेल घालूया. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे भाजून झाले, यात आपण वाटलेलं कच्चे मसाले घालूया. यामध्ये मी मीठ ॲड केलं होतं, तर आता मी नंतर मीठ नाही टाकणार आहे. हे छान भाजून घेऊया. भाजून झालेलं आहे. आता इथं आपण गरम मसाले ॲड करूया. हे मी गरम मसाले घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सोपी आहे ही भाजी बनवायला आणि खूप छान लागते आणि खूप लवकर बनते. आता याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करूया. कापलेला बटाटा आहे मी हा बटाटा. याच्यामध्ये तुम्ही वांगे पण वगैरे पण ॲड करू शकता. तर हे आपलं भाजी आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. ह्यात आपल्याला आता पाणी घालायचं आहे. आता हिला थोडंसं शिजून झाले की याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे वाटलेले वाटण घालूया. छान अशी मस्त चमचमीत आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी फास्ट बनणारी भाजी आहे ही, बेसिक भाजी, पण खूप छान लागते. घाईच्या वेळेस तुम्ही ही बनवू शकता. तर कशी वाटली आजची ही भाजी कमेंट करून नक्की कळवा. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.